शिवजयंती असो, आंबेडकर जयंती असो किंवा कुण्या नेत्याचा वाढदिवस, आजकाल प्रत्येक शहरात बॅनरबाजीची स्पर्धा लागलेली दिसते. नेत्यांच्या प्रसिद्धीसाठी शहराचे विद्रुपीकरण सुरू असते. सगळ्याच शहराची आणि छोट्या मोठ्या गावांची देखील ही शोकांतिका आहे. मात्र सोलापूरचे नूतन पोलीस आयुक्त एम.राजकुमार यांनी या बेकायदेशीर बॅनरबाजीवर कठोर ॲक्शन घेत सर्व बेकायदेशीर बॅनर काढून टाकलेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त अनेक पुढारी नेते इतकंच काय तर गाव गुंडांनी देखील स्वतःची प्रसिद्धी करत शहर बॅनर लावले होते. बॅनरवरील नेते आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे चमकदार चेहरे शहराचे मात्र विद्रुपीकरण करत होते. तसेच त्यांचा स्थानिक रहिवाशी व व्यापाऱ्यांना देखील त्रास होत होता. ही बाब लक्षात घेऊन नुकताच सोलापूर पोलीस आयुक्तांचा पदभार घेतलेले एम.राजकुमार ॲक्शन मोडवर आले आणि त्यांनी सर्व बॅनर काढून टाकले. त्यामुळे सोलापूरकरांना दिलासा मिळाला असून पोलीस आयुक्त एम.राजकुमार यांच्या धाडसी कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. सोलापूर शहर प्रतिनिधी जगदीश कोरिमन, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.